पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा मागा मागास राज्य मागास वर्ग आयोगानं अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी आज मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी राज्यभरात घेण्यात आलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुपूर्द केलाय यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते वर्ष येथे आज सकाळी अहवाल सुपूर्द करतेवेळी आयोगाचे सदस्य देखील उपस्थित होते यावेळी आयोगासह संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा अशा साडेतीन ते चार लाख अधिकारी कर्मचाऱ्यांनी विक्रमी वेळेत सर्वेक्षण केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं कौतुक केलंय या सर्वेक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी बैठका घेऊन युद्ध पातळीवर हे सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या मराठा समाजाचे सामाजिक आर्थिक शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगामार्फत तेवीस जानेवारीपासून राज्यात युद्ध पातळी पातळीवर मराठा आणि खुला प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्यात आले हे सर्वेक्षण दोन फेब्रुवारी रोजी पूर्ण करण्यात आले राज्यातील अंदाजे अडीच कोटी कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यात आलंय या कामी गोखले इन्स्टिट्यूट आयआयपीएस या नामांकित संस्थेची मदत झाली आहे विशेष अशा सॉफ्टवेअर प्रणालीच्या माध्यमातून हे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आलंय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार प्रत्येक गावात दवंडी पेठवून सर्वेक्षणास नागरिकांनी माहिती देऊन सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं त्यामुळे हे सर्वेक्षण अत्यंत जलद गतीने पार पडलं या कामकाजाकरिता राज्यातील सर्व विभागीय आयुक्त जिल्हाधिकारी महानगरपालिका आयुक्त यांना नोडल अधिकारी म्हणून नेमण्यात आलं होतं तसेच राज्यातील जमीन अधिग्रहण जमीन धारणा जमाबंदी भूमी अभिलेख तसेच शासकीय सर्व विभागांच्या सचिवांनी आयोगाला माहिती उपलब्ध करून दिली तसेच शारीरिक कष्ट करणाऱ्या कामगारांची माहिती सुद्धा आयोगास उपलब्ध करून देण्यात आली या व्यतिरिक्त राज्यात मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मराठा तरुणांच्या आत्महत्याविषयीची सुद्धा माहिती आयोगास उपलब्ध करून देण्यात आली यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले मराठा समाजाचे शैक्षणिक सामाजिक आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य शासनानं मागासवर्ग आयोगाला सांगितलं होतं साडेतीन ते चार लोक यासाठी दिवसरात्र काम करत होते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेल्या प्रयत्नांनी मराठा आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं मात्र दुर्दैवानं सर्वोच्च न्यायालयात ते टिकलं नव्हतं आज सादर करण्यात आलेला अहवाल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडण्यात येऊन त्यावर चर्चा होईल असंही मुख्यमंत्री म्हणाले मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अगदी पहिल्यापासून आम्ही सकारात्मक असून तशी पावले वेळोवेळी उचलली आहेत आयोगानं विक्रमी वेळ सर्वेक्षण पूर्ण केलं असून मला विश्वास वाटतो की कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि टिकणारं असं आरक्षण ओबीसी किंवा इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न बसता आम्हाला देता येईल पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा